हे एक संगमनेरचे.
अच्छा, संगमनेर.
हां, हे याला आपलं बारीक साल असते याची.
अच्छा,
हां, आणि याला गुच्छेचे गुच्छ येतात. हे जे आता ह्या वर्षी येते या.
उत्पन्नाच्या बाबतीत खूप जास्त उत्पन्न येतो.
हां, याला आपल्याला इतर झाडांना कसं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी येतात, याला एकाच ठिकाणी 3-3 4-4 लिंबू येतात त्याला.
ओके, हे उत्पन्नाच्या बाबतीत एक चांगलं पीक आहे म्हणून तुम्ही हे सिलेक्ट केलं.
हो हो आमच्या भावाचे मित्र एक दरेकर साहेब आहेत ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटला, त्यांच्याकडनं हे आणलेली त्यामुळे.
अच्छा, ओके. आता ह्याला हे जे प्लांटेशन तुम्ही केलेलं आहे संपूर्ण भागामध्ये लिंबूचं, तर हे किती झाडं लावलीत आपण लिंबूची?
हो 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 हे आता 550 झाड आहेत.
ओके, 550 झाडांपर्यंत आपण लावलेली आहे.
हां,
त्यापैकी जे काही जर्मिनेशन झालेलं आहे ते 100% झालेलं आहे?
100% आपलं सगळं झाडांचं जर्मिनेशन आपण 98% आपलं सक्सेस रेशो आहे.
झालेलं आहे. ओके, मग ह्याला फळाची सुरुवात झालेली आहे का अजून यायची बाकी?
नाही, आता काही काही आली ते आता ह्या डिसेंबरपासून फ्लॉवरिंग येईल त्याला, किंवा आता ताण पडला आहे ना पाण्याचा, त्याच्यामुळे आता फ्लॉवरिंग येईलच.
ओके, ठीक आहे. ही जी काही निंबूची स्टेप आहे ह्याला विसावा देण्याची प्रोसेस आहे. नोव्हेंबर पासून ह्यामध्ये फ्लॉवरिंग आणि ही जी फळं आहे ही सुद्धा ऑर्गॅनिक पद्धतीची आहे, ही तुम्हाला लवकरच मार्केटला पाहायला मिळणार आहे.
बरं.